मिरज मतदारसंघातील 4 मंडल अध्यक्ष पदांची निवड जाहीर. संघटन पर्व अंतर्गत भाजपा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे व कार्याध्यक्ष आमदार रवींद्रजी चव्हाण यांच्या आदेशानुसार तसेच माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे व शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज विधानसभा मतदारसंघातील 4 मंडलाच्या अध्यक्षपदाची निवडणूक रविवार दिनांक 20 एप्रिल 2025 रोजी डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या जनसंपर्क कार्यालयात एकमताने व खेळीमेळीने संपन्न झाले. यावेळी मिरज शहर पूर्व मंडल अध्यक्ष चैतन्य विलास भोकरे, मिरज शहर पश्चिम मंडल अध्यक्ष सौ अनिता अनिल हारगे, मिरज ग्रामीण दक्षिण अभिजित गौराजे, मिरज ग्रामीण उत्तर मयूर विजय नाईकवडे यांची 4 मंडल अध्यक्षपदावर निवड झाल्याबद्दल प्रदेश जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, युवा नेते सुशांतदादा खाडे, विधानसभा निवडणूक प्रमुख काकासो धामणे, जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, ग्रामीण जिल्हा सरचिटणीस धनंजय कुलकर्णी यांच्यासह सर्व प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निवडणुकीसाठी निरीक्षक म्हणून माजी नगरसेविका सौ भारतीताई दिगडे, जिल्हा सरचिटणीस विश्वजित पाटील, बाबासाहेब आळतेकर, विशाल पवार यांनी काम पाहिले. या निवडीनंतर सर्व नूतन मंडल अध्यक्षांचा जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग व युवा नेते सुशांतदादा खाडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला व त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. मिरज विधानसभा मतदारसंघातील 921 सक्रिय सदस्य नोंदणी लक्ष्य असताना 927 सक्रिय सदस्य नोंदणी करून मिरज विधानसभा मतदारसंघाने पश्चिम महाराष्ट्रात अव्वल स्थान प्राप्त केलेले आहे. यावेळी सक्रिय सदस्यता नोंदणी प्रमुख व जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
असं कधीही होत नाही. त्यामुळं या ठिकाणी मंडल अध्यक्षांच्या निवडी त्या गेल्या 15-20 दिवसापासून त्यांची नावं काढणे, वरून निरीक्षकाला त्यांची नावं घेणे आणि ही सगळी प्रक्रिया बूथ समिती वगैरे गठीत झाल्यानंतर ही सगळी नावं बंद पाकिटमध्ये आपण प्रदेशाकडे पाठवली गेली.
जरा एक मिनिट, एक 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 मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
जरा एक मिनिट.
महाराष्ट्रामध्ये आमचे आदरणीय नेते चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब अध्यक्ष, कार्यकारी अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्या मंडळामध्ये एकाच दिवशी महाराष्ट्रामध्ये आज मंडळाच्या अध्यक्षाची निवड करण्यात आली. त्याच्याच भाग म्हणून आज सांगली शहर जिल्ह्यामध्ये जे 9 मंडळ आहेत त्या 9 मंडळाचा अध्यक्ष आज या ठिकाणी जाहीर केलेले आहेत. तसेच मिरज विधानसभामध्ये येणारे पूर्वी 3 मंडळं होती, आता या संघटनेमध्ये 4 मंडळं झालेली आहेत. या 4 मंडळाच्या निवडी आज या ठिकाणी सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये जाहीर करण्यात आल्या. भारतीय जनता पार्टीमध्ये लोकशाही पद्धतीने या ठिकाणी संघटनात्मक निवडी जाहीर होतात. ज्या वेळेला प्रदेश अध्यक्षाकडून आम्हाला मेसेज आला की 17 प्रमुख लोक जे मंडळामध्ये असतात 17, त्यांच्याकडून मतं आजमावून घ्या आणि त्या मतं आजमावून घेऊन लोकशाही पद्धतीने प्रत्येकाने त्यांना एक एक नाव जाहीर करा, नाव आपल्याकडे द्या बंद पाकिटमध्ये. ती नावं आल्यानंतर सगळी नावं बंद पाकिट करून आदरणीय प्रदेश अध्यक्षांच्याकडे पाठवण्यात आली आणि प्रदेशामध्ये याची कोर कमिटीची बैठक होऊन त्यामध्ये मिरज विधानसभेमध्ये चारी मंडळाची नावं निश्चित करण्यात आली. आणि आज या ठिकाणी आदरणीय आमचे सुरेशभाऊ खाडे असतील, सांगलीचे आमदार
देशातर्फे संघटन पर्व म्हणून संघटनात्मक निवडणुका सुरू आहेत. आज 20 एप्रिल रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे आणि कार्यकारी अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली निवडणुका पार पडत आहेत. आणि त्याचबरोबर आज मिरज मंडलामध्ये आपले माननीय माजी पालकमंत्री विद्यमान आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली मिरजची निवडणूक पार पडण्यात आलेली आहे, मिरज मंडलाची. आणि आज चारही निवडी एकमतानं आणि लोकशाही पद्धतीनं जाहीर करण्यात आलेल्या आहेत. आणि त्यामध्ये आज मिरज पूर्वमध्ये आपल्याला चैतन्य भोकरे, मिरज पश्चिममध्ये अनिता हरगे, नंतर ग्रामीणमध्ये अभिजित गौराजे आणि मयूर नायकोडे या चौघांची निवड करण्यात आली आणि जोरदार त्यांचा अभिनंदनाचा ठराव पण यामध्ये करण्यात आला. आणि आमचे महाराष्ट्रामध्ये आणि जिल्ह्यामध्ये काम केलेले बाबासाहेब देसाई यांचं आज निधन झालं, त्यांनाही आम्ही श्रद्धांजली वाहिली. धन्यवाद.
आज मिरज मतदारसंघातले 4 मंडलापैकी म्हणजे आपल्या घटनेत बेबीच्या घटनेवर लिहिल्याप्रमाणे जे काय संविधानात लिहिल्याप्रमाणे जे निवडणुका झाल्या, चारीच्या चारी निवडणुका एकदम खेळीमेळीत पार पडलेल्या आहेत आणि आपले वरिष्ठ पक्षनिरीक्षक आले होते, त्यांच्या मार्गदर्शनासाठी खाली आणखी आपले सर्वांचे लाडके पालकमंत्री, माजी पालकमंत्री आणि विद्यमान आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली या सर्व निवडणुका पार पडल्या. याच्यामध्ये मिरज शहरमध्ये पूर्व, पश्चिम आणखी ग्रामीणच्या 2 अशा 4 मंडलाची आज निवडणूक झाली आणि जारी मंडलाध्यक्षांचं मी अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.